जगासह भारतातील फुटबॉल युवकांना क्रिकेटने भुरळ घातली आहे याही परिस्थितीत अनेक देशात फुटबॉल हा खेळ प्रसिद्ध असला तरी भारतात शहरी भागात हा खेळ मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो फुटबॉल प्रेमीचं खेळावरून प्रेम कमी होऊ नये यासाठी विफाचे वाईस प्रेसिडेंट आणि फुटबॉल असोसिएशन ठाणे अध्यक्ष खा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून भव्य पावसाळी फुटबॉल स्पर्धेचे आयोजन सतरा आणि अठरा ऑगस्ट दरम्यान करण्यात आले आहे या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक तीस हजार तीनशे तेहतीस द्वितीय बावीस हजार दोनशे दो बावीस आणि तृतीय अकरा हजार एकशे अकरा रुपये तसेच विजय आकर्षक पारितोषिक ठेवण्यात आली आहेत या स्पर्धेचे उद्घाटन शिवसेनेचे कल्याणपूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या शुभ हस्ते पार पडले फुटबॉल प्रेमीच्या कला गुणांना वाव मिळावा आपल्या कल्याण नगरीतून जास्तीत जास्त खेळाडू राज्यस्तरीय स्पर्धा खेळाव्यात या उद्देशाने कल्याणमध्ये ही भव्य दिव्य फुटबॉल स्पर्धा ठेवण्यात आल्याचे यावेळी महेश गायकवाड यांनी सांगितले खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून कारण की खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब हे फुटबॉल असोसिएशन ठाण्याचे अध्यक्ष आहेत आणि महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या दोन तीन वर्षापासून आपण ह्या कल्याणपूर्वेमध्ये फुटबॉल खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम करत होतो अनेक टीमा आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर खेळायला जात होत्या त्याचप्रमाणे देशाच्या बाहेरसुद्धा खेळायला जात होत्या पण काही खेळाडूंनी सांगितलं की आम्हाला आपल्या विभागामध्ये सुद्धा टुर्नामेंट्स व्हायला हव्या जेणेकरून आपल्या खेळाडूंना वाव मिळेल आणि त्यांचं जे त्यांच्यामध्ये जे गु त्यांच्यामध्ये जे गुण आहेत खेळण्याचे ते त्यांना दाखवण्यात या ठिकाणी दाखवता येईल त्याच्या अनुषंगाने आपण कल्याणपूर्वेमध्ये मोठ्या प्रमाणात या सामन्यांचं आयोजन केलेलं आहे या टुर्नामेंटमध्ये नुपूरजी घाडी घाडीगावकर आहेत पृथ्वी आहे सुलक्षण आहे रोहन आहे असे अनेक दिग्गज खेळाडू याच्यामध्ये त्यांनी ज्यांनी अतिशय मेहनत घेतली आहे त्या ह्या ह्या आयोजनासाठी त्याबद्दल त्यांचं धन्यवाद देतो येणाऱ्या काळामध्ये आपला खेळाडू उच्च स्तरावरती कसा जाईल याची काळजी आम्ही घेऊ कारण की आता पूर्वी आपल्या फुटबॉलला जास्त स्कोप मिळत नव्हता पण आता जागोजागी कल्याणपूर्वेमधल्याच जवळजवळ पंचवीस टीमं आहेत आणि कल्याण पश्चिम उल्हासनगर पकडून जवळजवळ शंभरच्या घरामध्ये आहेत एवढ्या खेळाडूंची भर आपल्या कल्याण उल्हासनगर शहरामध्ये पसरलेली आहे त्यामुळे येणार येणारा काळ आपल्या खेळाडूंसाठी खूप सुनेरा असेल कारण की अध्यक्षच आपले खासदार शिंदे शिंदेसाहेब आहेत